gadhinglaj तालुक्यातील महागाव भडगाव मध्ये जी लढत होत आहे ती हाय व्होल्टेज लढत म्हणून पाहिली जात आहे. तर आज आपण महागाव भडगाव या गटामध्ये आज आलेलो आहोत. हरळी बुद्रुक जे गाव आहे या गावामध्ये आज आलेलो आहोत. तर गावातील ग्रामस्थ आहेत, महिला भगिनी आहेत आपल्या सोबत. तर काय नेमकं या निवडणुकीच्या अनुषंगाने इथे हरळीमध्ये शिस्त हे आपण पाहणार आहोत. काय सांगाल काका, कुणाचा जोर आहे, काय वाटतंय या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कोणाला लोक संधी देतील आणि खास करून हरळीकर कोणाला संधी देतील?
राष्ट्रवादी घड्याळाला चान्स संधी मिळेल असं मला शंभर टक्के वाटतंय.
का बरं असं का वाटतंय तुम्हाला राष्ट्रवादीला संधी देतील?
दोन्ही उमेदवार हे समाजाचे आहेत, समाजाचं काम आहे. आरोग्य, शिक्षण आणि शेती हे तीन विषय हे ग्रामीण भागातले आहेत. आरोग्य आणि शिक्षण जे महत्वाचे एक विषय आहेत, डॉक्टर यांचे उमेदवारी ही त्या दृष्टीनं मला योग्य वाटते. आणि अमर चव्हाण जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, हे शेतीतले एक उत्कृष्ट प्रगतशील शेतकरी आणि सगळ्यांचा माणूस असल्या कारणानं मला ही उमेदवारी योग्य वाटते, म्हणून शंभर टक्के त्यांचा विजय निश्चित आहे.
आरोग्य, त्यानंतर शिक्षण आणि शेती याचा ताळमेळ लावत ही उमेदवारी दिलेली आहे. खरोखरच दोन्ही उमेदवारी ज्या आहेत ह्या हरळीकरांच्या किंवा या गणातील लोकांच्या किंवा गटातील लोकांच्या फायद्याच्या ठरतील असं काकांचं म्हणणं आहे. काय सांगाल ताई, डॉक्टर प्रतिभाताई या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, कसं वातावरण आहे हरळीमध्ये, महिला काय करतील वाटते? ताई गायनक म्हणजे स्त्री रोग तज्ञ आहेत.
खूप असं वाटतंय की प्रतिभाताई चव्हाण यांना सपोर्ट होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाच विजयी होईल असं वाटतंय.
डॉक्टर प्रतिभा चव्हाणांचं काय काम माहिती आहे का तुम्हाला, किंवा गावात आता प्रचार रॅलीमध्ये फिरताना काही लोकांनी आठवणी सांगितल्या का, किंवा त्यांच्या हॉस्पिटलमध्ये
गावातले बरेच जण हॉस्पिटल म्हणजे इथे जवळपास हॉस्पिटल एस जी एमचं नाव भरपूर आहे आणि तिथे प्रतिभाताई चव्हाण यांचं खूप चांगलं काम आहे, त्यामुळे त्यांचाच विजय होणार हे नक्की आहे.
अमर अमरदादांच्या विषयी काय वाटते तुम्हाला?
त्यांचं पण समाजाच्या बाबतीत कामकाज चांगलं आहे आणि त्यांनी म्हणजे बरीच आतापर्यंत चांगली कामं केलेली आहेत, याच्या पुढे पण करतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे स्त्री वर्गातून जास्ती करून त्यांनाच मतदान होईल असं आम्हाला वाटतं.
लाडक्या बहिणी कुणाच्या सोबत राहतील?
लाडक्या बहिणी मॅडमांच्या आणि अमरदादांच्या पाठीमागे राहतील. प्रत्येक घरातून आणि प्रत्येक उंबरठ्यापर्यंत पोचून त्यांनी आपलं म्हणजे आपल्या सेवेचा मार्ग हे करायला लागलेत, म्हणजे पोचवायला लागलेत. लोकांच्या जनसामान्यापासून ते सगळ्या लोकांच्यापर्यंत जाऊन हे करायला लागले, त्याच्यामुळे त्यांना आमचा पाठिंबा असणार, आमच्या गावकऱ्यांचा पाठिंबा असणार.
अवघ्या चार ते पाच किलोमीटर अंतरावर जो आहे हा संत गजानन शिक्षण समूह आहे. मग त्यामध्ये आरोग्य असेल किंवा दवाखाना असेल किंवा शिक्षण संस्था असेल, तेथील देखील स्टाफ इथे आहे. स्टाफ आज आपल्या बरोबर प्रचारामध्ये सुद्धा दिसत आहे. काय सांगाल ताई, तुम्ही त्या शिक्षण संस्थेमध्ये काम करताय आणि आज प्रतिभाताई निवडणुकीच्या या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, तुमचं आणि भागातील जे स्टाफ आहे त्यांचं कसं सहकार्य मिळेल वाटतं तुम्हाला?
मी गेली दहा वर्ष संत गजानन हॉस्पिटलमध्ये कामाला आहे. तसेच गेल्या सात वर्षापासून या गावची रहिवासी आहे. या गावच्या जवळजवळ पन्नास ते शंभर महिलांना मॅडमनी आपल्या संस्थेमध्ये नोकरी पण दिलेली आहे. त्या त्यांच्या ह्याच्यामुळेच आमची घरं चालत आहेत आणि ह्याविषयी आमची म्हणजे खूप मॅडमांचे आभार आहेत. आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मॅडम खूप चांगला संदेश देत आहेत आणि समाजकार्य करणार आहेत, त्याविषयी आमची पूर्ण खात्री आहे.
मी फार्मसीमध्ये काम करते लायब्ररी म्हणून. मी एवढं सांगेन, प्रतिभा मॅडम अशी व्यक्ती आहे की त्यांनी कधीही गोर गरीब राहू दे, श्रीमंत राहू, कधीही विद्यार्थ्यामध्ये किंवा दवाखान्यामध्ये किंवा हॉस्पिटल काही राहू दे, गरीब व्यक्ती जरी आली तरी त्याला सांभाळून घेऊन त्यांची ट्रीटमेंट घेतलेली आहे. आणि कितीही तो क्रिटिकल पेशंट राहू दे, त्याला कसं जगवता येईल, कसं चांगलं करता येईल एवढं हे केलेलं आहे. आणि इथं आमच्या ह्याच्यामध्ये इथं हरळीमध्ये सतरा वर्ष झाली आता मला लग्न होऊन, पण मी बघते महागावमध्ये जे कोण असो, गरीब असो दे, श्रीमंत असो, कोणी असो दे, प्रत्येक पेशंट तिथं जाते. आणि चंदगडचे तर एवढे पेशंट इथं येतात, प्रत्येक व्यक्ती हे प्रतिभा मॅडमचं नाव घेते. प्रतिभा मॅडम आहेत म्हणून आम्ही आहे. आणि अशाच प्रकारे जसं ते आरोग्य विभागमध्ये काम करतात तसंच ह्या सेवेमध्ये पण काम करणार, मनापासून करणार, त्यांचे विजयी होणार एवढं मी सांगते.
हर्डीकर सर्व अमर चव्हाण आणि प्रतिभाताई पाटील मा मागे राहतील आणि जास्तीत जास्त मतं ही घड्याळाला म- देण्याचा प्रयत्न करतील. आणि प्रकाश पत्ताडे यांच्या गावात भरपूर वजन असल्यामुळे त्यांचं हात पाठबळ ज्यांना मिळाले तो शंभर टक्के निवडून येणार.
म्हणजे भाईंचं पाठबळ आहे म्हणजे निवडून येणार असं म्हणताय.
हो, हो, पाठबळ निवडून शंभर टक्के निवडून येणार.
आणि काय वाटते तुम्हाला, ही जर निवडून आली तर विकास काम करतील वाटते तुम्हाला?
हा, केव्हाही फोन लावा, अमर चव्हाण रात्री बारा वाजता जरी लावला तर आपल्या सेवेला हजर होईल. आणि आरोग्य सेवा असेल किंवा आणि कोणती सेवा असेल, डॉक्टर मॅडमच्याकडे गेले तर कोणत्याही न तटता काम होऊ शकते.
डॉक्टर प्रतिभा मॅडमांचं शैक्षणिक काम असेल किंवा आरोग्य काम माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे की त्या स्त्रीरोग तज्ञ आहेत. त्यांनी आतापर्यंत आरोग्य सेवा केली, मग याच्या पुढे त्या आता लोकसेवा करणार करण्याचा ध्यास ध्यास त्यांनी घेतलाय. त्याच्यामुळे त्यांना लोकांच्यापर्यंत पोचायचं आहे म्हणून त्यांनी हा मार्ग स्वीकारलाय.
त्यांना जमल का हो सगळे?
हो, त्यांनी त्यांनी आतापर्यंत इतकी वर्ष आरोग्य सेवा केली, त्याच्यामुळे ही पण सेवा त्यांना जमणार आणि चांगल्या पद्धतीने जमणार आणि त्याच निवडून येणार, आमचं तरी ठाम मत आहे.
काय सांगाल काका, काय वातावरण आहे हरळीमध्ये?
आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली पॅनलमध्ये आप उमेदवार उभे केले. ते असे सुज्ञ आणि चांगले सहकार देतील अशा पद्धतीचे त्यांनी उमेदवार दिलेले आहेत. मुश्रीफ साहेबांच्या सहकार्यातून आपल्या हरळी बुद्रुकमधून जास्तीत जास्त मताने येणार हे आम्हाला खात्री आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कारखान्याच्या माध्यमातून भाई पताडे यांनी कारखाना व्यवस्थितरित्या चालू ठेवलेला आहे. कामगारांचे पगार वगैरे सर्व व्यवस्थित चालू आहे, कारखाना सुरळीत चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कारखान्याच्या कामगारांच्या बाबत माननीय मुश्रीफ साहेब यांनी एकशे पाच लोकांना परमनंट केलं, अठरा महिन्याचा पगार तटला होता दिला आणि रेग्युलर कारखाना सुरळीतपणे चालवला. त्याच्यामुळं साहेबांच्यावर आमच्या कामगारांची भरपूर सहकार आहे. तेव्हा ह्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बहुमताने निवडून येणार हे आम्हाला खात्री आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अमर चव्हाण रात्रंदिवस कवाही हाक मारा ते आपल्या सहकार्यासाठी हजर राहतात. हरळीमध्ये घरपती त्यांचे सहकार पोचलेला आहे व चव्हाण मॅडम हे उमेदवार प्रतिभा चव्हाण यांनी समूह उभा केला शिक्षणाच्या माध्यमातून. गोरगरिबांची मुलं शिक्षणाला तिथं जातात, बरीचशी मुलं तिथं नोकरीला आहेत. आपल्या हळीत नाही म्हटलं तरी एक पन्नास टक्क्यापर्यंत आपली सहकार तिथं दवाखान्यातून आम्हाला मिळतं आणि दवाखाना कायम सेवेत असल्यामुळं त्यांचं आम्हाला हरळी बुद्रुकला सहकार आहे, अमर चव्हाणचं सहकार आहे आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली हे हे कमी पडणार नाही. आम्ही हरळी बुद्रुक
किती कामगार आहेत या मतदारसंघामध्ये किंवा गणामध्ये किती कामगार असतील?
हरळीमध्येच पन्नास कामगार आहेत, आता रिटायर झालेत ते वेगळे, अशी भरपूर संख्या आहे आमची आणि आमची मुलं पण तिथं कामाला जातात.
म्हणजे हा बर
भाई पताडेने आम्हाला भरपूर सहकार केलेला आहे, एक मताने आहेत सगळे.
एक एक मताने सगळे आहेत का सगळे एक मताने? तर आपण पाहतोय या हरळी गावामधून खूप चांगलं मताधिक्य देतील असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. खास करून आता आपण पाहिलं तर मुलाखतीमध्ये महिला देखील अग्रेसिव्ह होऊन सांगत आहेत की डॉक्टर प्रतिभा चव्हाण यांना निवडून दिलं पाहिजे, कारण त्यांचं आरोग्य क्षेत्रामध्ये असलेलं काम हे खरंच लक्षणीय आहे, कौतुकास्पद आहे आणि असं काम करण्याची संधी ही महिलांना द्यावी याच महिलांचा एक उद्देश आहे. त्यानंतर कारखाना असेल किंवा चव्हाण मॅडमांचा जे शिक्षण समूह आहे, या सगळ्या ज्या गोष्टी जर पाहिल्या तर ह्या बेरजेच्या आहेत आणि ह्याच बेरजा ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रतिभा चव्हाण असेल, अमर चव्हाण यांच्यासाठी अगदी निर्णायक ठरणार आहेत आणि या विजयापर्यंत पोहोचवण्यासाठी देखील ह्या महत्वाच्या असणार आहेत. gadhinglaj होऊन live today marathi nitin more.